नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 16 May 2025, वार शुक्रवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये दररोजच्या प्रमाणे लाईव्ह कांद्याचे लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची जी ग्राउंडवरची आवक आहे, आज पण ग्राउंड इकडं जवळपास 9 ते 10 लाईन या ट्रॅक्टरच्या आहे आणि 3 लाईन पिकअपच्या आहे. पुढील 5 ते 10 मिनिटामध्ये आपण ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण बाजारभाव सरासरी अंदाज घेऊन टाकू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज बाजारभावात थोडा बदल आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून ट्रॅक्टर आणि पिकअपमधील सरासरीचा काय बाजारभाव निघाला, हायेस्ट काय निघाला आणि लोएस्ट काय निघाला ते पण बघायला मिळेल. खादीचे सगळे बाजारभाव, गोल्टेचे सगळे बाजारभाव बघायला मिळतील. चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद. ट्रॅक्टरचे निलाव चालू झाले मित्रांनो. क्वालिटीनुसार तुम्हाला पहिल्या नगापासून जो बाजारभाव निघाला आहे तो ट्रॅक्टरमधील सगळे बाजारभाव बघायला मिळेल. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ आहे. क्वालिटीनुसार सगळे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळेल. पहिलंच नग आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर क्वालिटीमध्ये स्टोअरचा माल आहे. किती गेला दादा?
1690.
1690 रुपये झाला. 1700ला 10 रुपये कमी. क्वालिटी बघू शकता कांद्याची. शेतकरी नाही घेत. कुठला दादा कांदा? काय भाव गेला आज? 1690 रुपये. बियाणं कोणतं आहे दादा हे? प्रसादचं बियाणं. साठवलं का नाही काही कांदा? काही साठवलं, काही विकू राहिले. ठीक आहे, चालेल. 1690 रुपये सुपर क्वालिटीमध्ये. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. 1290. कुठला आहे कांदा? मोहनदरीचाच आहे. 1290 रुपये, मीडियम साईजमध्ये थोडा हलका. 851 रुपये. कुठला आहे कांदा? साकोऱ्याचा कांदा आहे. 851 रुपये. ठीक आहे. 1290 रुपये झाला. 1300ला 10 रुपये कमी. क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे डबल पत्तीमध्ये. गाव कोणतं? पालखेड बांधारा. बियाणं कोणतं आहे दादा हे? येलोराचं आहे. ठीक. 1270 रुपये. कुठला आहे आता कांदा? पिंपळगाव बसवंताचाच आहे. क्वालिटी बघू शकता. 1270 रुपये, 2.75 रुपये. साठवले की नाही काही? तुम्ही ट्रॅक्टरवाले का का शेतकरी? ओके, धन्यवाद. 1132 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणतं काका आपलं? पालखेड बंधार आहे. ओके. किती गेली दादा गोल्टी? भाव काय गेली गोल्टी? 100 रुपये. ठीक आहे, 100 रुपयेच गेली फक्त गोल्टी. 905 रुपये. कुठला आहे कांदा? सोनजामचा कांदा आहे. 905 रुपये. ठीक. तुमचा आहे का? ठीक, धन्यवाद. आले 625 रुपये. कुठले आहे दादा? गोल्टी किती गेली दादा?
200 रुपये.
200 रुपये गोल्टी गेली फक्त. 200 रुपये. 200.
200 रुपये, एकदम सुपर माल.
हा ना, 200. आता ते भाडंच जाईल तुमचं सगळं डिझेलवरच. कुठले आहे आपलं?
कोकणगाव.
कोकण गावचे. हा किती गेला?
1500 रुपये.
हा?
भरायचे, ट्रॉली भरायचे, 1000-1500 रुपये भाडं.
हा, त्याच्यातच जाईल सगळं. हा किती गेला?
1026 गेला.
1026 रुपये. गोळा माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे काका कांदा?
पालखेड.
पालखेड.
पालखेड बांधा.
बंधारे. ओके, धन्यवाद. काही साठवले का?
नाही, हा साठवले.
काही साठवले, काही विकले. ठीक. 1040 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल 1040.
किती? 11-13 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे आता कांदा? शिंदवडचा आहे. ठीक, धन्यवाद. किती गेला शिंदवडकर? 970 रुपये गेला. 1000ला 30 रुपये कमी. क्वालिटी बघू शकता. काय परिस्थिती भाऊ?
काय?
काल किती गेला होता?
काल 1130 रुपये झाला.
हा, ठीक आहे, ओके.
930.
200 रुपयाचा फरक पडला. कुठला दादा? 901. कुठला कांदा? शिंदवडचा जे 901 ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईज मध्ये. ठीक. काय बघायला? 1331 रुपये. कुठला आहे कांदा? खडकजामचा कांदा आहे. 1331 रुपये. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणते भाऊ? येलोराचे. साठवले का नाही? किती टक्के साठवेल तरी? 50% विकू राहिले बाकीचे. ठीक आहे, धन्यवाद. 760 रुपये रिजेक्शन मध्ये. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा आपला? मिरची पालखी. आज काय भाव गेला? 1357. कुठला आहे कांदा आपला? करंजवनचा कांदा आहे. 1357 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक आहे. साठवले का? 1160 रुपये. 1160. क्वालिटी बघू शकता. 1160 रुपये. सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती. कुठला आहे कांदा आपला? करंजवनचाच आहे. ठीक आहे, धन्यवाद. 856 रुपये. ठीक. किती गेला हो भाऊ? 1355 रुपये झाला. सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा? निळवंडी. बियाणं कोणतं आहे? घरगुतीच. ठीक. किती गेला दादा? 1040 रुपये. मीडियम मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता दादा?
960.
960 रुपये. कुठला आहे कांदा?
करंजून करंजून.
करंजवनचा. ठीक. 1005. कुठला आहे दादा कांदा? ओझरखेडचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बाकी साठवले का काही?
नाही अजून.
नाही साठवले. बाकी अजून साठवायची बाकी.
बाकी.
ठीक. किती गेला हो दादा? काय हो गेला? 952 रुपये. ठीक. 1055 रुपये. कुठला आहे आता कांदा? केतकी. ठीक. किती गेला हो? 950 रुपये. कुठला आहे आता कांदा? तालुका? ठीक आहे. देवसाना. 950 रुपये. बाकी साठवला काही? याचं बियाणं कोणतं आहे? गावठीमध्ये का? मयूरचं बियाणं आहे. ठीक, धन्यवाद. हा ना, ओके.
शेतकऱ्याची गांड मारली.
हा ना, पावसाने पण भावाने पण.
पावसाने.
ठीक आहे, चालेल चला. काय बघायला? 899 रुपये. 900 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा? निळवंडी. 1200. कुठला आहे कांदा? दिंडोरीचा कांदा आहे. पाडे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. चोपडा आहे. 1200 रुपये. बियाणं कोणतं आहे आता याचं? घरगुती. साठवले की नाही काही? किती टक्के साठवले तरी? ओके, धन्यवाद. किती गेला भाऊ हा? 1160. कुठला आहे कांदा? सारोळ्याचा कांदा आहे. 1160 रुपये. डबल पत्तीमध्ये. कलर चांगला आहे, मोठ्या साईज मध्ये. बियाणं कोणतं काकायचं?
बेलाच आहे.
बेलाचं बियाणं. साठवलं का काही? सगळे विकू राहील. हा किती गेला हो?
14. कुठला आहे कांदा? ओझ्याचा कांदा आहे, 1400 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्तेमध्ये स्टोअरसाठी चालणार माल आहे. 1400. बियाणं कोणते काका आहे?
याने घरगुती.
घरगुतीच.
1280.
1280, 1300ला 20 रुपये कमी. हा मीडियम साईजमध्ये गुलाबी कलर. कुठला आहे आता कांदा? ओझ्याचा आहे. ठीक. 1332. कुठला आहे आता कांदा? ओझ्याचा कांदा आहे, 1332 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं आहे माऊली? प्रशांतचं बियाणं आहे. ठीक आहे, धन्यवाद. 825. कुठला आहे कांदा? आहेरगावचा आहे. ठीक.
1100 रुपये.
1100. कुठला आहे कांदा? इंदोऱ्याचा कांदा आहे, 1100, 1100. क्वालिटी बघू शकता, 55 प्लस आहे. बियाणं कोणतं आहे दादा आपलं?
घरगुतीचे.
घरगुती. साठवले की नाही?
नाही साठे नाही.
1051. कुठला आहे कांदा? तीच गावचा कांदा आहे, 1051 रुपये. ठीक आहे. गोल्टा आहे, क्वालिटी बघू शकता, 725 रुपये. कुठली दादा? बहादुरी. किती गेला हो दादा? 1016. कुठला आहे कांदा? तीच गाव बहादुरी. ठीक.
1200.
1271. कुठला आहे कांदा?
पालखेड बांधार.
पालखेड बंधाऱ्याचा कांदा आहे, 1271 रुपये. स्टोअरसाठी चालणारा माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं आहे दादा आपले? घरगुती आहे का? आणि साठवला कांदा काही?
साठवलेलं.
ठीक. किती गेला दादा? 1000 रुपये. कुठला आहे आपला कांदा?
अकराचा कांदा.
अकराळ्याचा कांदा आहे. परवडतंय का भावात भाऊ?
या भावात कसं काय परवडलो?
हा ना, परिस्थिती अवघड.
मिनिमम 1500 रुपये तरी रेट पाहिजे.
ठीक आहे. माल चांगला होता आपण, पण पावसाळ्या
नाही, माल एकदम सुपर आहे, तुम्ही बघा ना. माल बघा ना.
बरोबर.
जोरात पण काय भाव नाही, मजा नाही.
भावाने लय म्हणजे जायला पाहिजे सरासरी मी
मिनिमम 1500 रुपये तरी पाहिजे. म्हणजे परिपूर्ण हाली शेतकऱ्याचे.
आम्हाला
बरोबर आहे. 1200च्या पुढंच जायला पाहिजे होतं, तेव्हा परवडेल काहीतरी.
पुढे जायला पाहिजे.
आणि आपलं साठवणूक केली का काही कांद्याची?
नाही, साठवलं नाही.
का बरं जाग्यावर?
पावसामुळे नाही ना जमलं साठवायला.
ठीक आहे. पावसाने जास्त नुकसान झाले. ओके सर. गाव कोणतं आपलं?
11वे.
धन्यवाद. 955 रुपये. कुठला आहे आता आपला हा कांदा? गोरटनचा कांदा आहे, 955 रुपये गेला. ठीक आहे. बाकी साठवणूक काही?
काय केली 4-5 ट्रॅक्टर.
बाकी केली काही विक्री? किती गेला शेट आज?
1023.
आज पण 1023च गेला का? एक आज 70नी कमी गेला, 1023 रुपये गेला.
70 कमी.
क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणतं आपलं?
पिंपळगाव
पिंपळगाव धूमचा कांदा आहे. ओके, धन्यवाद. 752. रिजेक्शन आहे का?
हा, रिजेक्शन.
ठीक. पिकअपची दुसरी लाईन आहे मित्रांनो. दुसऱ्या लाईनीपासून आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. क्वालिटीचे सगळे बाजार तुम्हाला बघायला मिळेल. हायेस्ट, लोएस्ट आणि मीडियम क्वालिटी सगळे बाजार आपण बघू. चला व्हिडिओ. हा नग आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. गुलाबी कलर, राखाडी कलर मिक्स आहे. काय बघला दादा?
900 रुपये.
900. कुठला आहे कांदा? करंजवनचा कांदा आहे, 900 रुपये. ठीक आहे.
125.
925. किधर काय माल? 10 वेलचा माल आहे, 925 रुपये. काय परवडतं का भावात भाऊ?
आता काय परवडेल ते आता.
बाकी साठवले का काही?
मग साठवले.
ठीक आहे. पाऊस पाणी आहे का नाही तिकडे? काल झाला का नाही?
मग काल.
ओके. 705. कुठला आहे आता कांदा? पिंपळनेरचा कांदा आहे, 705.
1205 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्तीमध्ये गुलाबी कलर कांदा आहे, 55 प्लस साईज आहे. गाव कोणता दादा आपलं? करंजखेड, तालुका दिंडोरी. दादा किती गेला भाव? हा 1000 रुपये. ठीक आहे, मीडियम साईजमध्ये 1000. हा किती गेला दादा? 1060. ठीक आहे, 1060 रुपये गोळा माल आहे. क्वालिटी बघू शकता मोठ्या साईजमध्ये. कुठला आता कांदा? 1125. कुठला आहे आता कांदा? वलखेडचा कांदा आहे, 1125 रुपये. क्वालिटी बघू शकता मोठ्या साईजमध्ये. बियाणं कोणतं आहे दादा? घरगुती. हा किती गेला काका? 1000. कुठला आहे कांदा? आहे रे का. 1026. कुठला आहे कांदा? 60 26 26. 1026 रुपये. 10 वेलचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. भाऊ परवडतंय का भावात? परवडतंय का?
हा, परवडतोय ना, मग काय करणार मग?
परवडतंय. आणल्यानंतर विकावंच लागणार आहे आज.
हा, पर्यायच नाही.
बाकी साठवले का काही?
नाही नाही, साठा.
सगळे विकू राहिले. ओके. किती गेला दादा? 740. कुठला आहे कांदा? दोन गावन वाडीचा आहे, 740 रुपये. काय भाव गेला? 902 रुपये. मीडियम मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, पिकअप मधला आहे. 902. गाव कोणतं? किती गेला काका? 1311. कुठला आहे कांदा? दागूर. ठीक आहे, 1311 रुपये, 1311 रुपीज. क्वालिटी बघू शकता, 45 पासून 60 पर्यंत आहे. बियाणं कोणतं आहे काका?
बॉम्बे.
बॉम्बे फुरसुंगी. ठीक आहे. साठवला का नाही काही? सगळे विकू राहिले. ठीक. किती गेला माऊल्या?
725.
725 ॲव्हरेज आहे. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे 725. 1130, 21, 21, 1121 रुपये. गुलाबी कलर मध्ये साईज बघू शकता, क्वालिटी चांगली, डबल पत्ती. गाव कोणतं आपलं?
दागूर.
धागूर, दिंडोरी. किती गेला हो दादा?
960.
960 रुपये. कुठला आहे कांदा?
शिरवाड्यात.
शिरवाड. गोल्टी किती गेली दादा?
325 गेले दादा.
325, 325 रुपये गेली गोल्टी. क्वालिटी बघू शकता. कुठली दादा गोल्टी?
बहादुरी.
तिसगाव बहादुरी. ठीक. किती गेले भाऊ? 1091. 1100ला 9 रुपये कमी, 1091 रुपये. कुठला आहे कांदा?
नांदूर.
नांदूर. गेले काके? 700. ठीक. हा किती गेला? गोल्टी किती गेली? 351 रुपये. कुठली गोल्टी? शिंदवड. ही किती गेली दादा गोल्टी? 360.
1051.
1051 रुपये गेला. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, 10.5 रुपये झाला. गाव कोणतं काका आपलं?
नांदुर्डी.
किती गेला काका? किती गेला भाव? किती गेला?
870. कुठला आहे कांदा? ओझरखेडचा कांदा आहे, 870 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. साठवले का नाही काही?
चार पाच छापे.
बाकी विकले. ओके. 500, 500 गेली. कुठली गोल्टी? सेलूची गोल्टी, 500 रुपये.
हात गेली 400 रुपये वडाय नजीक.
वडाळी नजीकची खाद आहे, 400 रुपये गेली. बाकी कांदा साठवला का?
साठवलेला आहे.
ठीक आहे. पावसाने काही नुकसान?
कालचा गेलाय 1700, 675, 1651.
कोणता?
वडाय नजीक.
काल का?
हो, काल.
ठीक आहे, धन्यवाद. रिजेक्शन आहे का? ठीक. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. कांदा बाजारभाव आज थोडासा जवळपास जे भिजेल माल आहे ते 700-800 रुपयेपासून तर 900 ते 1100 रुपयेपर्यंत सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. आणि सुपर क्वालिटीचे स्टोअरचे माल आहे मित्रांनो, ते जे माल आहे ते 1400-1700 रुपयेपर्यंत जवळपास जाते, अशी परिस्थिती आहे. आणि जे गोल्टीचे बाजारभाव 400-500 रुपये सरासरी, खादीचे पण बाजारभाव 400 ते 500 रुपये सरासरी चालू आहे. तुमच्याकडे कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे आणि कांद्याची परिस्थिती काय ते पण व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत चला. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा मित्रांनो. धन्यवाद.